संसाराला त्या मेल्या बाईची, आणि बाई म्हणजे अहो मेली माझी सासू. अहो ती मेली गौरी मावशी. अहो गेल्या वर्षी तो बाहुबली चित्रपट पाहिल्यापासून तिच्या अंगात मेली देवतेला घुसली होती. आणि या वर्षी त्यापेक्षा काहीतरी भारीचा तो पुष्पा पिक्चर पाहिल्यापासून सारखी नुसती काय ती पुष्पा पुष्पा सारखी करत असते. दिवस रात्र नुसती तेच, सारखी नुसती पुष्पा पुष्पा पुष्पा. आता ये बघा ती, बघा तुम्ही तिची मजा आता. अजून आलीच नाही, एवढ्यात यायला पाहिजे होती. राहिली कुठे ही मावशी? आली, आली मावशी आली. आली मेली मोठी. आता तरी गंमत करते हिची. अगं मावशीबाई, मावशीबाई, मावशीबाई. अगं हे मावशीबाई, मावशीबाई, मावशीबाई. अगं हे मावशीबाई, मावशीबाई, मावशीबाई.
पुढे बोल काहीतरी.
अगं मावशी, त्या पेंद्या फाकड्याने आपली वाट अडवून आपला दह्या दुधाचा माल अडवलाय. आता काय करायचं ग मावशीबाई?
काय? पेंद्या फाकड्याने दया दुधाचा माल अडवलाय? यम्मा नम्मा.
काय?
निमंडा सालगुन्ना यांना विकना मुद्दा कलियल्ले.
येते?
मारपिंडा नेरुला अंड विकदा चुम्मा.
अगं मेले, हे मध्येच काय बोलते?
ए पेंद्या फाकड्या, दिलीस ना तू ललकार, आता माझी पण घे. माझी वाट अडवतोस का? येत्या सोमवारी पहाटे सकाळी ठीक 4:15चा मुहूर्त ठरलाय. माझ्या चार गवळणी कुरतडे ते उपळे वाया कोट मार्गे 20 लिटर दह्याचा माल घेऊन नदी पलीकडे माल सुपूर्द करणार आहे. अरे दम असेल ना तर एका तरी गवळणीला पकडून दाखव. एका जरी गवळणीला पकडून दाखवलंस ना तर नाव बदलून दे, गौरी मावशी.
अरे गौरी मावशी समझ के क्या फ्लावर समझा क्या? अरे फ्लावर नहीं, अंडी फ्लावर.
मग काय
फायर है मैं.
चिल्ली होती रे फायर.
भगोल.
काय बोलू?
दम है तो रोक के दिखा पेंद्या पकड्या पेंद्या पकड्या. दम है तो रोक के दिखा पेंद्या पकड्या. अरे बोल, दम है तो रोक के दिखा पेंद्या पकड्या पेंद्या.
आणलंय मोठी इथं सांगत मला.
नमस्कार हा मंडळी. ही माझी सुनबाई, जला नवीनच लग्न झालंय. माझा लेक आहे ना प्रल्हाद धोब्या धोब्या, त्याच्या बरोबर मेल्यानं कुठून पकडून आणलं त्यालाच माहिती. तुम्हाला बाई सांगते, लय प्रेम करतात दोघं एकमेकांवर. आणि माझा प्रल्हाद पण आहे ना, जणू हिच्या प्रेमातच पडलाय, प्रेमातच पडलाय.
मग प्रेमातच पडलाय काय ग?
मग
सारखं सारखं म्हणतेस ते प्रेमातच पडलाय प्रेमातच पडलाय. काय मी पडलाय का तू?
काय मेली पडलाय का तो? मग त्याचा प्रेमात उठलाय असं म्हणू?
काय मावशी बोलतेस हे?
अगं मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, समजलं ना?
हो मी
आणि इकडे ग, तू ते नट्टापट्टा करून चाललीस कुठे? अगं दिवस डोक्यावर आला, ते गोट्यातलं शेण कोण काढणार? दही दूध घेऊन बाजारात जाणार कोण तुझा बापूस?
मी माझा बापूस काढते ही का मग तू कर ना मावशी, ते मला कशाला सांगते?
आवाज खाली, हा टाकीन जो वेल्डिंग करून. हा <laughs> बरं मी जरा आतमध्ये जाते. हा माझ्या धोब्याला ना मॅगी बनवायची आहे. आले हा.
अहो पाहिलं, ही मी दिवसभर काय का असं करत असते. बघते तिला जाऊन, नाही तर जाईल कुठेतरी. अगे मावशी, अगं थांब तिथे.